माझ्या नवऱ्याला लय टेन्शन येतं या, पण टेन्शन कशाचं येतंय हे मला पण अजून माहिती नाही. बरं, टेन्शन घेण्यासारखं काहीच नाही ना. बायको चांगली संसारिक भेटली माझ्यासारखी, काम चांगलं मनासारखं आहे, देवाच्या दयाने सगळं चांगलं आहे, मग टेन्शन तरी कशाचं येतंय ह्यांना? बरं, टेन्शन आलं ना आलं की निघालं हे दारू प्यायला. मला लय टेन्शन आहे आणि मला लय टेन्शन आहे. आहे तरी कशाचं टेन्शन? काय नाही टेन्शन बिन्शन. माझ्या नवऱ्यासारख्या बेवड्या माणसांना बहाणाच पाहिजे दारू पिण्यासाठी. म्हणे लय टेन्शन आहे. हाय का आता? बरं, मी काय ह्यांना म्हणलं, आव तुम्हाला टेन्शन आलं ना आलं की तुम्ही लगेच दारू प्यायला जाताया, आणि तुम्ही दारू पिऊन आला की त्याचं मला टेन्शन येतंय, मग मी काय प्यावं? मग हे मला म्हणतात, तुला टेन्शन आलं ना तर तू पे विष. हाय का आता? काय भया माणूस आहे.